आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा स्टार वन न्यूज वर्तमान. परमपूज्य महामानव, संविधानाचे शिल्पकार, दलितांचे आधारस्तंभ, रूढी परंपरांना मोडीत काढणारे, अस्पृश्य समाजाला न्याय मिळवून देणारे आणि समाजामध्ये सन्मानजनक जगण्याचा अधिकार मिळवून देणारे भारतरत्न परमपूज्य महामानव डॉक्टर बाबासाहेब भीमराव रामजी आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त समस्त देशवासियांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक स्टार वन न्यूज वर्तमानचे सर्वच सदस्य व पदाधिकारी. अँकर कीर्ती नाईक नवरे, सह अँकर प्रीती गायकवाड, प्रतिनिधी अनिल लोखंडे, संपादक रोहन नाईक नवरे, मार्गदर्शक व सल्लागार India news twenty eight Pune विभाग प्रमुख दिलीप गायकवाड यांना वेळोवेळी साथ देणारी माऊली जया गायकवाड यांच्याकडून चौदा एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त मंगलमय शुभेच्छा.
हनुमान जयंतीनिमित्त महाप्रसादाचे वाटप. सांगली जिल्हा तालुका खानापूर विटे शहरातील क्रांतिसिंह नाना पाटील यांच्या पुतळ्याजवळ असणारे जागृत देवस्थान म्हणून विटे शहरात प्रसिद्ध असणारे हनुमान मंदिर. या मंदिरामध्ये जयंतीनिमित्त सकाळपासूनच भाविकांची दर्शनासाठी गर्दी दिसून आली. तसेच जय हनुमान मित्रमंडळ यांच्या वतीने हनुमान जन्मोत्सव निमित्त नागरिकांसाठी शिरा आणि जिलेबीचे प्रसाद आणि महाप्रसादाचे वितरण ही करण्यात आले. या महाप्रसादाचा लाभ विट्यातील बालगोपाल अबोध वृद्ध नागरिकांनी भक्तिमय वातावरणात घ्यावा असे आवाहनही जय हनुमान मित्रमंडळ यांच्या वतीने करण्यात आले होते. स्टार वन न्यूज वर्तमान प्रतिनिधी कीर्ती नाईक नवरे.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.